नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परांडा शहरातील राजकीय घडामोडी. नगर परिषद निवडणूक आखाडा पेटला. जेवढी ताकद लावायची तेवढी लावा, जनता तुमची लायकी दाखवणार, आमदार तानाजी सावंत यांचा हल्लाबोल. विरोधकांचे डिपॉझिट जप्त करणे हेच आमचे मिशन, आमदार तानाजी सावंत. जाकीर सौदागर यांचे माजी आमदाराला आव्हान, तुम्हीच उभे राहून पाडून दाखवा. विरोधकांचे डिपॉझिट जप्त करणे हेच आमचे मिशन.
तुम्ही जेवढी ताकद लावायची तेवढी लावा, ही जनता तुमची अवकात आणि तुमची जागा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही.
एक बोलायचं आहे की माजी आमदाराला, अरे तुम्ही दुसऱ्याला टाकून पाडण्यापेक्षा दोन्ही आमदारा माजी आमदारपेक्षा कुणी उभारून मला पाडून दाखवा, माझं ओपन चॅलेंज आहे.
आता बातमी विस्ताराने. नगर परिषद निवडणुकीचा राजकीय आखाडा चांगलाच तापला आहे. शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांची भव्य बैठक आमदार तानाजी सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. या बैठकीत बोलताना आमदार सावंत यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल करत म्हटले की, जेवढी ताकद लावायची तेवढी लावा, जनता तुमची लायकी दाखवल्याशिवाय राहणार नाही. ते पुढे म्हणाले, विरोधकांचे डिपॉझिट जप्त करणे हेच आमचे मिशन आहे. दरम्यान बैठकीत शिंदे गटाचे अध्यक्षपदाचे उमेदवार जाकीर सौदागर यांनीही माजी आमदारांना थेट आव्हान दिलं. तुम्हीच उभा राहा आणि मला पाडून दाखवा, असे आव्हान दिले. सौदागर यांच्या या तडाखेबाज आव्हानामुळे राजकीय वातावरण अधिक तापले आहे. या मेळाव्यात जिल्हाप्रमुख दत्ता साळुंके, आरपीआयचे चिटणीस संजय कुमार बनसोडे, चंद्रकांत घोगरे, दिलीप रणभोर, राजाभाऊ शेळके, दत्ता रणभोर यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.
रिपीट करतोय, यांची अवकात, यांची लायकी ह्या जनतेनं मतपेटीतून दाखवली पाहिजे. प्रत्येक नगरसेवकाचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे. प्रत्येक नगरसेवकाचं आपल्या विरोधात राहिलेल्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे, ही ह्या परांडा शहरवासियांची अपेक्षा आहे आणि ते करून दाखवतील. आपण फक्त त्याला सपोर्ट करायचा आहे, आपण फक्त सपोर्ट करायचा आहे. कारण तुम्ही बघितलं असेल, जाती जातीचं राजकारण, धर्मधर्माचं राजकारण, आणि तुम्ही बघितलं असेल आतापर्यंत मग कुठल्या पद्धतीने तुम्ही चालताय. एका बाजूला शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, आपण थोडं मागे इतिहासात जाऊ तीनशे वर्ष. माझं त्यांना चॅलेंज आहे, या व्यासपीठावर चर्चा करू, ओपन चर्चा करू. शिवाजी महाराजांनी काय जातीभेद केला? अठरा पगड जात, बारा बलुतेदार, ही शिवाजी महाराजांची चौकट होती, होती की नाही? अरे मुस्लिम त्या ठिकाणी तुमच्या तोफखान्याचे प्रमुख होते, महाराजांना विश्वास वाटला नसेल. जो इथं राहतो तो हिंदू मुस्लिम, तो पाकिस्तान धार्मिक नाही का? तो आमचा आहे, तो भारतीय आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे.
बाकीचं बोलायचं नाही त्याच्यावरती. अरे तुम्ही चालवलंय काय? म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी योग्य पद्धतीने इथं नाही ही मुस्लिम विरोध, दुसरीकडे गेलं नाही ही वंजारीचं आपलं जमत नाही, तिकडे गेले ओबीसीने आपलं जमत नाही, हे मराठा डेंजर. आणि काय चाललंय काय? काय जनता एवढी मूर्ख नाही. अठरा पगड जात बारा बलुतेदार, आज चारशे पोरं माझ्याकडे दत्तक आहे, सर्व धर्मातले आहेत, सर्व धर्मातले आहेत. त्यांच्यावरती अक्षता टाकेपर्यंत वचन मी त्यांच्या कुटुंबाला दिलेलं आहे. हा तानाजी सावंत. माणसा माणसात मनभेद करून मतभेद करून डिवाइड अँड रूल हे चालणार नाही आणि मी ते चालू देणार नाही. मग कुठल्याही टोकाची भूमिका घेण्याची वेळ आली मी घेतल्याशिवाय राहत नाही, एकदा करून दाखवलेलं आहे आणि म्हणून पुन्हा पुन्हा माझ्या वाटेला जायचं नाही, हे लक्षात घ्या. मी गप्प बसलो, एक वर्ष शांत बसलो, ह्याचा अर्थ की एक व्यथा असते माणसाची, व्यथा असते की ज्या भूपरांडावासीसाठी साठ वर्षात जो निधी आला नाही तो तीन वर्षात मी करून दाखवलं. जवळपास दीड दोन हजार कोटीचा निधी आणला. भाई आपल्या परांडा शहरासाठी जवळपास दोनशे कोटीचा निधी आलेला आहे, आणलेला आहे, खेचून आणलेला आहे. निधी येत नसतो. मग तुम्ही होताच नाही इतके दिवस, सत्तेतच होता, का निधी आणता आला नाही, का विकास करता आला नाही? नाही भाई आता काय ते हे असल्यामुळं. अरे पहिली शिवजयंती जर परांड्यामध्ये साजरी केली असेल मागच्या वेळेस, ती भाईने साजरी केली. कुठे होते तुम्ही? कुठे होते तुम्ही? आणि म्हणून एक वेगळ्या पद्धतीचा अजेंडा, सर्व धर्म समभाव आणि विकास, बस ह्याच्याशिवाय मला काय माहिती. भाई तुम्हाला वचन देतो, तुम्ही नगराध्यक्ष व्हाल, तीन डिसेंबरला आपण गुलाल उधळू, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण आणि वीस अधिक एक आणि समोरच्याचं डिपॉझिट जप्त, हाच अजेंडा ह्या परांडा शहरासाठी असेल.
राष्ट्रवादी करून लढलो, पण कधी त्या नेत्यांनी काळजी घेतली नाही की आपल्याला परांडा नगरपालिकेची निवडणूक लढायची आहे आणि काय करावं लागेल. का का काळजी घेतली नाही की स्वतःच मॅनेज होते. ती म्हणायचे की माझ्या विरोधात फायटर उमेदवार नसायला पाहिजे, का तर मी संपल. म्हणून काय व्यक्तीला ती नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, त्यांना सहकार्य करायचे. आणि निवडणूक लागली नगरपालिकेची, पंधरा हजार पंचवीस हजार याच्या पुढे आम्हाला रुपया बी दिलेला नाही साहेब. तुम्ही बोला पंधरा हजार आणि पंचवीस हजार रुपयामध्ये कशी निवडणूक होईल? का यांचं ठरलेलं होतं एकतर पैसे बी द्यायचे नाही आणि सहकार्य बी करायचे नाही. आपोआप विरोधकाची नगरपालिका यायची नाही तर ह्यांना पहिल्यापासून ज्या काळापासून मी राजकारणात आलो दोन हजारला सन दोन हजार एक ला पहिल्यांदा आलो, पण दोन हजार एक च्या नंतर जी बी निवडणूक झाली सगळे मॅनेजमेंट, नेताच मॅनेज तर आम्ही काय करणार? आज अशी परिस्थिती आहे, नेता दाबार येत आहे. दोन माजी आमदार आणि तीन माजी आमदाराची मुलं, जसं आरक्षण पडलं तसं रोज बैठक घ्यायची, कुठला माणूस टाकायचा आणि बिरीज टाकतात. हिशोब केला हे गणित चुकत, हिशोब केलं हे गणित चुकतंय. मला एक बोलायचं आहे, ते गणित चुकायचं फक्त एकच कारण आहे की तुम्ही आहेत, तुम्ही तुम्ही आहेत म्हणून ते गणित चुकतंय. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, मी एवढा मोठा नाही, फक्त माझ्या मागे परांड्याची जनता, प्रत्येक समाजाचा माणूस मला माझ्या पाठीशी आहे. एकही जात अशी नाही की परांडा शहरातली ती की माझ्या पाठीशी नाही. ही कारणामुळे यांचं गणित चुकतं. मला दुसरा बोलायचं आहे साहेब की आता अशी स्टेपवर आले आमचे जुने नेते, दोन जागा दिली तरी चालेल म्हणले मला. अहो, ज्या परांडा शहरामध्ये सबळावर सगळी नगरपालिका चालत होती, आता म्हणते दोन जागा दिली तरी चालेल आणि जाकीर सौदागरला पाडावं लागेल. मला एक बोलायचं आहे की माझ्या आमदाराला, अरे तुम्ही दुसऱ्याला टाकून पाडण्यापेक्षा दोन्ही आमदारा माझ्या आमदारपेक्षा कुणी उभारून मला पाडून दाखवा, माझं ओपन चॅलेंज आहे. तुम्ही काय पाडता मला? मला काय पाडता तुम्ही? तुम्ही उभा राहा ना. एक माझे आमदार प्रॉपरच्या यादीत नाव आहे, त्यांनी उभं राहावं. काय पाड पाडू शकत नाही. आणि माझी माग इतकी मोठी ताकद परांड्याची जनता मी म्हणती, सावंत साहेब आहे म्हणतात त्यांच्या मागे, सावंत साहेब आहेत त्यांच्या मागे, ही ऐकत नसतो. आणि त्याच्यानंतर बारका सावंत साहेब जाकीर सौदागर आहे. मला एक बोलायचं आहे मित्रांनो आणि कार्यकर्त्यांनो, की आपला काही करू शकत नाही. आणि साहेबाला मी शब्द दिलेला आहे, वीस नगरसेवक आणि एकवीस नगराध्यक्ष टोटल आणल्याशिवाय राहणार नाही. एवढा बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवसेना.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.